मी राजेंद्र भीमराव टोकसे, आर्वी, जिल्हा वर्धा. मी मागील दोन वर्षापासून तूर बीडीएन सातशे सोळा हे वाण माझ्या शेतामध्ये लावत आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहीतच आहे, <clears throat> यावर्षी तुरीच्या शेंगा भरण्याच्या अवस्थेत असल्यामुळे त्यावेळेस धुवारी आणि थंडीचे वातावरण पडल्यामुळे संपूर्ण शेतात तूर उभावलेली आहे. शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात तुरीचे नुकसान झाले आहे व उत्पन्नात मोठी घट आलेली आहे. परंतु माझ्या शेतात लावण्यात आलेल्या महाबीज महामंडळच्या तुरीच्या बीडीएन सातशे सोळा या variety वर कुठलाही प्रादुर्भाव झालेला नाही, थंडीचा किंवा धुवारीचा. एकरी अकरा पोते इतके उत्पादन आले आहे. या variety वर रोग व किडीचा कुठलाही प्रादुर्भाव झालेला नाही. फवारणी जास्त करावी लागलेली नाही. बीडीएन सातशे सोळा ही variety लवकर निघाल्यामुळे मला दुसरे तिळाचे पीकसुद्धा घेता आले आणि एकंदरीत हे वाण सर्व पद्धतीने सक्षम असल्यामुळे आपल्याला पेरायला हरकत नाही. माझ्याजवळील इतर शेतकऱ्यामध्ये या वाणाची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. करिता आपण ही तूर लावावी अशी माझी विनंती आहे. नमस्कार.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.